नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. गणेश उत्सवात गावी जाणाऱ्या गणेश भक्तांच्या सोयीसाठी कल्याण लोकसभा क्षेत्रातून कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी साडेसहाशे बसेस रवाना होणार असून आज पहिल्या टप्प्यातील चारशे पस्तीस बस गाड्या रवाना झाल्या तर कोपर प्रभागातून एकूण तेवीस बसेस कोकणासाठी सोडण्यात आल्या.
कोपर प्रभागातून गावी जाण्याकरता शेकडो चाकरमान्यांनी माजी नगरसेवक संजय पावशे यांच्या कार्यालयात नाव नोंदणी केली होती. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गणेश भक्तांना शुभेच्छा देत बस मार्गस्थ केल्या. यावेळी संजय पावशे यांनी प्रतिक्रिया दिली, ते म्हणाले, वॉर्डमधून तेवीस बस आहेत, माझ्या स्वतःच्या पंधरा बस आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण दरवर्षी मोफत बस सेवा देत असतो. आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, लाडके खासदार श्रीकांत शिंदे, आमदार राजेशजी मोरे, जिल्हाप्रमुख लांडगे यांच्या माध्यमातून असे कार्यक्रम आम्ही राबवत असतो. रात्रीपासून आम्ही नियोजन करत असून एकूण साडेसहाशे बस ठाणे जिल्ह्यातून तसेच डोंबिवलीमधून साडेतीनशे बस आहेत. गणपती उत्सवानिमित्त चाकरमान्यांसाठी कोकणाकडे बस मार्गस्थ करत संजय पावशे यांनी आनंद व्यक्त केला.
कोपर वार्डातून एकूण तेवीस बस आहेत, माझ्या स्वतःच्या पंधरा बस आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून दरवर्षी आपण मोफत बस सेवा देत असतो. आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब, आपले लाडके आमदार राजेशजी मोरे साहेब, आपले जिल्हा प्रमुख लांडगे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम राबवत असतो. सगळेजण प्रवासी एक दोन तासापासून हे त्यांना वाटतं कधी आम्हाला बसमध्ये जायला भेटतो, पण दोन तासाच्या परेशानीनंतर तुम्हाला घर घरी सुखरूप जायला भेटतो. आज आम्ही दुपारी रात्री दोन वाजल्यापासून झो झोपलो नाही बसचं नियोजन करायला. एकूण सहाशे पन्नास बस आहेत ठाणे जिल्ह्यातून आणि आज को डोंबिवलीमधनं तीनशे पन्नास बस आहेत. तर आज साहेब आले, आम आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढली. साहेबांचे आम्ही हार्दिक आभारी आहे. खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचा असाच गोरगरिबांसाठी त्यांचा एक उपक्रम असतो आणि ते सगळ्या या सुखसोयी देत असतात. तर आम्ही पुन्हा आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचे आभारी आहे. जय हिंद, जय.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.